सोयाबीनचे बाजारभाव गडगडले. सोयाबीनला आठ वर्षातला नीचांकी दर. हमी भावापेक्षा कमी दर, शेतकऱ्यांची चिंता वाढली. राज्यातला सोयाबीन उत्पादक शेतकरी देशोधडीला लागण्याची शक्यता आहे. सोयाबीनला हमी भावापेक्षाही कमी भाव मिळू लागला. आठ वर्षांपूर्वी जेवढा भाव मिळत होता त्यापेक्षाही कमी भाव सोयाबीनला मिळतोय. अजूनही शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात सोयाबीन पडून असताना नाफेडची खरेदी बंद झाली. त्यामुळे बाजारात सोयाबीनचे दर प्रचंड कोसळले. खासगी बाजारात तीन साडेतीन हजारापुढे भाव मिळत नाहीये. हे सोयाबीन गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार असताना देखील इतका कमी भाव मिळत असल्यानं शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होतीये.
तेल आयात केलं सोयाबीन निघा निघाच्या अगोदर, म्हणून सोयाबीनचे भाव कमी झाले. आणि पहिले असं होतं का सोयाबीनचे शंभर रुपये जरी वाढले तरी तेलाच्या पिप्यावर भाव भाव वाढे. आज तसं न होता तेलाच्या पिप्याचे भाव वाढत आहे आणि सोयाबीनचे भाव कमी होत आहे, अशी उलटी परिस्थिती होऊन राहिली.
डीओसीला निर्यात न केल्याने देशांतर्गत उत्पादित झालेल्या सोयाबीनला आज शेतकऱ्यांना मातीमोल भावाने आपला शेतमाल विकावा लागत आहे. कष्टाने पिकवलेल्या शेतमालाला केवळ तीन हजार ते तीन हजार पाचशे पर्यंतच दर मिळत आहे. नाफेडची खरेदी हे केवळ नावालाच उरलेली आहे.
गेल्या आठ दहा वर्षापासून खतांचे भाव तपासले तर ते टप्प्याटप्प्यानं वाढतच आहेत. त्यामुळे शेतीचा उत्पादन खर्च वाढतोय. मात्र सरकार दरबारी आणि खुल्या बाजारात सोयाबीनचे दर वाढत नसल्यानं शेतकऱ्यांचा नफा कमी होतोय. दोन हजार तेवीस चोवीसच्या खरीप हंगामात सोयाबीनचा प्रति क्विंटल दर चार हजार सहाशे रुपये होता. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये हमी भावात वाढ करून तो चार हजार आठशे ब्याण्णव एवढा करण्यात आला. गेल्या दहा वर्षात सोयाबीनच्या किमान आधारभूत किमतीत दोन हजार तीनशे बत्तीस रुपयांची वाढ झाली. तर सोयाबीनला लागणारे युरिया, डीएपी खत दरात भरमसाठ वाढ झाली आहे.
सोयाबीनचा विचार केला तर सोयाबीनचा एकरी खर्च जर म्हटलं, एकरी खर्च हा जवळपास जातो पंधरा ते वीस हजार आणि त्या हिशोबाने जर उत्पन्न काढतो म्हणलं तर हा उत्पन्न सात ते आठ हजाराचंच उत्पन्न येऊ राहिलं. कारण की कुठलंच कृषी विद्यापीठाचं बियाणं लावा किंवा कोणचं डबल सर्टिफाईड बियाणं लावा, ॲव्हरेज हा तुमचा तीन किंवा चारच्या वरती चाललाच नाही आहे.
नाफेड राज्यात फेब्रुवारीच्या मध्यावरच सोयाबीनची एमएसपी नुसार खरेदी थांबवली. शेतकऱ्यांनी खरेदीसाठी मुदतवाढीची मागणी केली, पण ती काही मान्य झाली नाही. नाफेडची खरेदी बंद झाल्यानं बाजारात व्यापारी कमीत कमी दरानं सोयाबीनची खरेदी करतायत. शेतकऱ्यांना याचा मोठा आर्थिक फटका बसतोय. सध्या हमी भावापेक्षा जवळपास नऊशे रुपये कमी भाव मिळतोय. त्यामुळे सरकारनं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी काहीतरी धोरण ठरवावं अशी मागणी होतीये. श्रीकांत राऊत, झी चोवीस तास, यवतमाळ.